नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. पुण्यातील कुख्यात गँगस्टर Nilesh Ghaiwal सध्या परदेशात लपून बसलाय, पण त्याची ही परदेशवारी कुणामुळे घडली यावर आता संपूर्ण MAHARASHTRA त चर्चा सुरू आहे. मुळातच डझनभर गुन्हे, एक डझनभर नव्हे दोन डझनभर गुन्हे ज्याच्यावर आहेत अशा निलेश घायवळला पासपोर्ट मिळतो, व्हिसा देखील त्याला इश्यू होतो. याचाच अर्थ याच्या मागे जी काही यंत्रणा कार्यरत आहे त्या यंत्रणेवरच आता प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. मुळात निलेश घायवळनं पासपोर्ट मिळवण्यासाठी ज्या काही करामती आणि कारनामे केले हेच मी आता तुम्हाला सांगणार आहे. या पठ्ठ्यानं आडनाव पण बदललं, शिक्षण पण खोटं सांगितलं आणि इतकंच नव्हे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या राहण्याचा पत्ता देखील खोटा दाखवला आणि एवढं सगळं देऊन त्याला पासपोर्ट इश्यू देखील झाला. याचाच अर्थ पोलीस, पॉलिटिशियन्स आणि पासपोर्ट ऑफिसर्स या सगळ्यांचंच एकत्रित काहीतरी त्रांगडा आहे आणि त्यामुळंच या निलेश घायवळला भारतातून पाय काढता आला. आणि आता तर एक अशी महत्त्वाची माहिती समोर आली आहे की पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलंय की आतापर्यंत निलेश घायवळ London ला गेला, London ला पळून गेला अशी काही चर्चा होती, तर तसं नाहीये, तो स्वित्झर्लंडला गेलाय आणि त्याच ठिकाणी त्याचा पोरगा शिक्षण घेतोय असंही म्हटलंय. त्यामुळं नेमकं या प्रकरणात काय घडलंय, त्यानं खोटा पासपोर्ट मिळवला कसा, अहिल्यानगर पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये आपली भूमिका काय मांडली आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला लाईव्ह मधून देणार आहे. खोटा पत्ता, बोगस पासपोर्ट, not अवेलेबलचा शेरा, तरीही घायवळचा पोबारा. नेमकं काय घडलं? मुळातच Nilesh Ghaiwal हा आधी London ला गेला असं म्हटलं गेलं, पण नाही, तो स्वित्झर्लंडमध्ये आहे असं पोलिसांनी स्पष्ट केलं. त्याच्यावर जवळपास 23 ते 24 गुन्हे दाखल आहेत. त्याला पासपोर्ट कसा मिळाला याची चर्चा आता सगळ्या MAHARASHTRAत होऊ लागली आहे. मुळात हा पासपोर्ट मिळवता यावा यासाठी त्यांनी काय काय केलं ते आपण पाहूयात. त्यानं सर्वात पहिल्यांदा आपलं आडनाव आहे ना तेच बदललं. म्हणजे त्यांनी 23 डिसेंबर 2019 रोजी पासपोर्ट ऑफिसला तत्काळ पासपोर्टसाठी म्हणजे इमिजिएट पासपोर्टसाठी अर्ज केला. त्या अर्जामध्ये त्यानं आपलं आडनाव बदललं. त्याचं आडनाव आहे घायवळ, त्यानं केलं गायवळ, म्हणजेच GHAIWAL च्या ऐवजी GAIWAL असं केलं, म्हणजे त्यातला H गाळला.
त्यामुळं हा आडनावातला बदल. दुसरं, हा पठ्ठ्या एमकॉम आहे, मास्टर इन कॉमर्स, पण अर्जात शिक्षण किती नोंदवलंय? 8वी पास, बस. आणि नापास झालेला पासपोर्ट या पट्ट्यानं पास कसा करून घेतला ते आणखी पुढं. आता त्यानंतर आणखी एक महत्वाचा बदल, राहतो कोथरूडला, पत्ता अहिल्यानगरचा, तेही 4 ठिकाणं दिलीत, तेही सगळी खोटी. आता ती जी 4 ठिकाणं दिली त्यामध्ये काय आहे, अहिल्यानगरमध्ये कोतवाली पोलीस स्टेशन आहे, त्या कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत गौरी घुमट, नंदी बाजार, कोतवाली, माळीवाडा रोड 414001 असा पिनकोड, असा पत्ता त्यानं त्या अर्जात नमूद केला. आता एवढं सगळं पासपोर्ट कार्यालयाकडं अर्जात खोटं खोटं काहीतरी देऊन, आडनाव खोटं, शिक्षण खोटं, पत्ता खोटा, हे सगळं दिलं 23 डिसेंबर 2019. त्यानंतर पासपोर्ट ऑफिसकडून या घायवळचा अर्ज पडताळणीसाठी, ज्याला आपण तपासणी म्हणतो, या पडताळणीसाठी अहिल्यानगरच्या कोतवाली पोलीस स्टेशनला पाठवण्यात आला. आता त्या ठिकाणी कोतवाली पोलिसांनी काय केलं तर साहजिकच पहिल्यांदा त्या पत्त्यावर जाऊन इथंच निलेश घायवळ राहतोय का, आता मला घायवळ असं म्हणावं लागेल, इथंच निलेश घायवळ राहतोय का, जो 8वी पास आहे तो कोण आहे, याची खातरजमा करण्यासाठी, पडताळणी करण्यासाठी, व्हेरिफिकेशनसाठी पोलीस त्या ठिकाणी गेले. आता त्या ठिकाणी ते गेल्यानंतर त्यांना काय आढळून आलं तर त्यांना निलेश घायवळ नावाची व्यक्ती आढळूनच आली नाही, त्या पत्त्यावर कुणीच नव्हतं. आता एवढं सगळं घडलं, मग अर्थातच त्यांनी त्याच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण निलेश घायवळशी काही संपर्क झालाच नाही. शेवटी कोतवाली पोलिसांनी पासपोर्ट ऑफिसला एक शेरा पाठवला, अभिप्राय पाठवला, काय, not available, उपलब्ध नाही असा रिमार्क करून ती जी काही कागदपत्र आहेत ती पासपोर्ट कार्यालयाकडे पाठवून दिली. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे not available असा रिमार्क असून देखील, असा रिमार्क अहिल्यानगर पोलिसांनी देऊन सुद्धा पासपोर्ट ऑफिसनं काय केलं तर तात्काळ पासपोर्टसाठीचे जे काही निकष आहेत, काही नॉर्म्स आहेत इमिजिएट पासपोर्टसाठी, ते वापरले आणि या घायवळला 16 जानेवारी 2020 ला पासपोर्ट मंजूर केला आणि तोच पासपोर्ट घेऊन घायवळ पोलिसांच्या हातावर तुरी देऊन परदेशात पळून गेला. आता 2021 हे साल अत्यंत महत्वाचं आहे. म्हणजे बघा, मुळातच 2019 ला त्यानं पासपोर्टसाठी अर्ज केला, 2020 ला त्याला पासपोर्ट मिळाला सुद्धा, म्हणजे पासपोर्ट त्याच्याकडे 2020 लाच आला होता. आता झालं असं की 2021 मध्ये या निलेश घायवळवर दरोड्याच्या गुन्ह्यातला एक मोठा प्रकार आयडेंटिफाय झाला आणि त्याला त्या गुन्ह्यामध्ये अटक झाली. अटक झाल्यानंतर त्याच्यावर नुसती अटक नाही तर मकोका अंतर्गत कारवाई देखील झाली. यांच्यासाठी मकोका म्हणजे किरकोळ आहे हो, 1 गुन्हा, 2 गुन्हा, 3 गुन्हा. आता सुद्धा पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी असं म्हटलेलं आहे की या घायवळ आणि त्याच्या टोळीवर डबल मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली, डबल मकोका, आणि त्यांची बँक खाती गोठवण्यात आलेली आहेत. काय उपयोग आहे डबल धमाका? अहो त्यांनी ट्रिपल धमाका मारला, त्याच्यावर 3-4 मकोका असले का नसले का काय फरक पडला बघा, एवढे मकोका त्याच्यावर दाखल आहेत. बर, 2021 ला दरोड्याचा गुन्हा दाखल होता, नंतर त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. पुढच्याच वर्षी म्हणजे 2022 ला त्याला या गुन्ह्यामध्ये जामीन मिळाला. आता जामीन देतेवेळी न्यायालयानं काय केलं, त्याला त्याचा पासपोर्ट पोलिसांकडे जमा करण्याचा आदेश दिला. आता घायवळ असतो, त्यांनी काही जमा केला नाही आणि पोलीस असते त्यांनी काही त्याच्याकडनं जमा करून घेतला नाही. झालं. आता घायवळनं तो पासपोर्ट याचाच अर्थ त्याच्याकडेच ठेवून घेतला. आता हा जो पासपोर्ट, ज्या पासपोर्टवर त्यानं आत्ता 2025च्या या चालू वर्षीच्या सप्टेंबरच्या मध्यात व्हिसा मिळवला, त्याला व्हिसा प्राप्त झाला आणि 90 दिवसांच्या व्हिसावर तो युरोपला गेला, म्हणजे स्वित्झर्लंडला. आता या 90 दिवसांचा व्हिसा, आठवते आपल्याला गोळीबाराची घटना कधी घडली? 17 सप्टेंबर 2025. आणि या सप्टेंबरच्या मध्यातच युरोपला पळालाय, आता तो स्वित्झर्लंडला आहे. याचाच अर्थ पोलिसांनी जेव्हा या संदर्भात माहिती घेतली गोळीबार झाल्यानंतर, त्याला अहिल्यानगरमध्ये शोधला, त्याला पुण्यामध्ये त्याच्या कोथरूड भागात शोधला, पण तिथं काही तो सापडला नाही. याचाच अर्थ तो घटनेपूर्वीच भारत देश सोडून पळून गेला होता, हे क्लिअर झालंय. म्हणजे परवा जे काही गोळीबार झाला त्याची सगळी ऑर्डर, त्याची सगळी काही जी त्याला काही द्यायची ऑर्डर, जी काही माहिती द्यायची आहे ती त्यानं परदेशातनच दिली असावी, असा त्याचा अंदाज झाला. एकंदरीतच काय, हा गोळीबार व्हायच्या आधीच पठ्ठ्या सप्टेंबरमध्येच इथून गायब झाला होता. आता 90 दिवसांचा व्हिसा त्याला मिळालेला आहे. आता 90 दिवस म्हणता तो सप्टेंबरमध्ये गेलाय, म्हणजे सप्टेंबरचे 15 दिवस आपण धरूयात निम्मे, ऑक्टोबर अख्खा आहे, नोव्हेंबर अख्खा आहे, डिसेंबरच्या निम्म्यापर्यंत त्याला व्हिसा आहे. आता तो परत येणार आणि मग आम्ही अटक करणार. या दरम्यान तो बरंच काही करू शकतो, कारण आपली एक्स्ट्राडेशन प्रोसेस स्वित्झर्लंड देशाशी आहे का हेही मी तुम्हाला सांगणार आहे. असेल तर काय घडतं, काय प्रोसेस आहे तेही मी शेवटी तुम्हाला सांगणार आहे. मुळात या सगळ्या संदर्भामध्ये जेव्हा पोलिसांनी या प्रकरणामध्ये त्याला तत्काळ पासपोर्ट त्याच्यावर इतके गंभीर गुन्हे दाखल असून सुद्धा मिळालाय, हे माहीत झाल्यानंतर आता त्याला पासपोर्ट कसा इश्यू झाला, तो बेकायदा पासपोर्ट त्याला मिळालाच कसा, मुळातच not available हा रिमार्क असूनही असे कोणते निकष लावण्यात आले की जेणेकरून पासपोर्ट कार्यालयाने त्याला पासपोर्ट दिला, ही सगळी चौकशी आता पुणे पोलिसांकडून चालू आहे. त्याच्या विरोधात लुकआउट नोटीस देखील आधीच जारी झालेली आहे. आता या संदर्भात अहिल्यानगरचे SP Somnath Gharge यांना जेव्हा प्रसार माध्यमांनी विचारलं तेव्हा त्यांनी याबाबत देखील दुजोरा दिला. त्यांनी देखील हीच माहिती दिली की त्यानं अर्जात गौरी घुमट, आनंदी बाजार, माळीवाडा रोड, अहमदनगर, आता अहिल्यानगर असा पत्ता दिला. त्या पत्त्यावर आमचे कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस गेले, पण त्या ठिकाणी तो काही सापडला नाही. शेवटी या प्रकरणावर not available, तो उपलब्ध नाही असा शेरा आम्ही 16 जानेवारी 2020 रोजी पुण्यातील प्रादेशिक पासपोर्ट कार्यालयाकडे पाठवला. आता असा शेरा देऊन देखील, म्हणजे जेव्हा असा शेरा दिला जातो not available, तेव्हा निगेटिव्ह ॲड्रेस व्हेरिफिकेशन रिपोर्ट म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, निगेटिव्ह ॲड्रेस व्हेरिफिकेशन रिपोर्ट. तरी देखील हा पासपोर्ट त्याला कसा जारी करण्यात आला या प्रश्नाचं उत्तर मात्र अजून गुलदस्तात आहे. अर्थात मग इथं पुन्हा येतो तो पॉलिटिशियनचा सहभाग. मग असं कोण आहे की त्यानं ज्याला ही मदत केलेली आहे? मग पासपोर्ट कार्यातले ऑफिसर्स, पोलीस आणि राजकारणी यांनी मिळूनच निलेश घायवळला ही संधी दिली का भारतातून पळून जाण्याची? या सगळ्या संदर्भातली चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे. आता हे सगळं घडलं असताना महत्वाचा मुद्दा आणखी एक की या सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर मुळात प्रत्यार्पणाचा, आरोपी प्रत्यार्पणाचा कायदा काय सांगतो, आता हे संदर्भात मी येईनच, पण यापूर्वी आणखी एक त्यांनी कारनामा केलाय, त्या कारनामाबद्दल पण आपण ऐकूयात. वाहनांच्या नंबर प्लेटचं बनावटीकरण करून त्यानं पोलिसांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचा प्रकार उघडकीस आलाय. म्हणजे थोडक्यात त्यानं केलं काय, तर इंदापूर तालुक्यातल्या भिगवण गावचा सागर भाऊसाहेब बंडगर असा एक इसम आहे, त्याच्या मालकीची स्कॉर्पिओ कार आहे, MH 12 XW 8055 असा त्याच्या स्कॉर्पिओचा नंबर आहे. या घायवळनं काय केलं, घायवळनं त्याच्या दुचाकीला म्हणजे ॲक्सेस स्कूटर आहे त्याची, त्यालाच तो नंबर लावला आणि या स्कूटरचा वापर गुन्हेगारी कारवायांसाठी करण्यात आल्याचं आता पोलीस तपासात उघड झालंय. मुळातच निलेश घायवळची चारचाकी आणि दुचाकी वाहनं पोलिसांनी जप्त केली ते आपण पाहिलंच आहे. कोथरूड पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्याच्या तपासादरम्यान ती जप्त करण्यात आली आणि त्यात मुळातच ती ॲक्सेस आहे जी स्कूटर आहे तिचा नंबर त्या स्कॉर्पिओचा आणि तिचा नंबर सेमच आहे. म्हणजे या निलेश घायवळची मोटारसायकल म्हणजे बाईक म्हणजे दुचाकी आणि त्या बंडगरांची स्कॉर्पिओ कार, त्याचा नंबर बघा सेम MH 12 XW 8055.
ही स्कूटर काळ्या रंगाची आहे आणि तिचा मूळ नंबर MH 12 XW 9055 आहे. आणि ह्यांनी काय केलंय, 8055, म्हणजे 8च्या इथं 9च्या इथं यांनी 8 टाकलेला आहे. बघा किती म्हणजे मास्टर आहे, त्या बॉस म्हणतात ना याला. आणि मुळात मास्टर इन कॉमर्स, हुशार, म्हणजे मास्टर किती बघा आकडे बदलण्यात. शिक्षण बदललं, 8वी पास आहे म्हणतोय, पत्ता बदलला, अहिल्यानगरचा दिला, नाव आडनाव बदललं, घायवळ केलं, आणि आता इथं नंबर पण बदलला. आणि ही स्कूटर या निलेश घायवळ याच्या नावावर नोंदणीकृत आहे, परंतु त्यानं स्कॉर्पिओचा नंबर वापरून शासनाची आणि स्कॉर्पिओच्या मालकाची फसवणूक केल्यानं त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. आता आपल्याला आठवतच असेल, परवाच कोथरूड भागातल्याच राज्यसभा खासदार, ज्यापूर्वी कोथरूडचे आमदार देखील राहिलेले आहेत, त्यांनी जे काही डीजेच्या दणदणाटावर जो काही गरबा डान्स सुरू होता, वेगवेगळ्या प्रकारची गाणी लावण्यात आली होती, तो त्रास सहन न झाल्यानं नागरिकांनी त्यांना फोन केला आणि शेवटी मग त्यांनी त्या ठिकाणी जाऊन तो गरबाच बंद पाडला. त्याची अख्खी चर्चा MAHARASHTRA त झाली. या सगळ्या प्रकरणामध्ये मेधा कुलकर्णी यांनी पोलिसांना वेळीच ऍक्शन घ्यायला लावली होती. त्यांना देखील हे कळवण्यात आलं होतं की मी तिथे जातीये, तुम्ही पण या. पण पोलीस नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी उशिरा पोहोचले आणि त्यांनी शेवटी या प्रकरणामध्ये साहित्य जप्त करायला हवं होतं किंवा आवश्यक ती कारवाई करायला हवी होती, पण ते देखील केलं नाही, अशी देखील भूमिका स्पष्टपणे मांडली. याच मेधा कुलकर्णींना त्यांच्याच कोथरूड परिसरामध्ये हे जे काही घायवळ गोळीबार प्रकरण आणि जे काही गुंडगिरी सगळी चालू आहे त्या संदर्भात विचारण्यात आलं. त्यावर त्यांनी काय म्हटलं, त्यांनी तर स्पष्ट म्हटलं की अरे परदेशात पळून कसा काय गेला? परवा तर म्हातोबा नगर म्हणून एका ठिकाणी एक गुंड तडीपार जो झाला होता तो त्या ठिकाणी दिसला. म्हणजे नागरिकांना दिसतो आणि पोलिसांना दिसत नाही, हे कसं काय शक्य आहे? त्यामुळे पोलिसांनी आत्मपरीक्षण करावं, त्यांनी त्यांच्या वर्दीला जागावं असं देखील त्यांनी म्हटलं. अर्थात असं म्हणताना त्यांच्यात क्षमता आहे, कपॅबिलिटी आहे, पण ती आणखी एक्सप्लोअर करण्याची गरज आहे, असा सल्ला देखील मेधा कुलकर्णी यांनी त्यांना दिलेला आहे. आता कोथरूड प्रकरणात पहिल्यांदाच कोणतरी तिथले एखादी राजकारणी व्यक्ती बोलताना दिसली आहे, हेच खूप झालं. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या निलेश घायवळला आपल्याला भारतात आणता येऊ शकतं का, शक्य की अशक्य? खरं तर हा जो निलेश घायवळ याच्यावर 2 डझनहून अधिक गुन्हे, गंभीर गुन्हे दाखल आहेत, ते मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं. आणि तो London ला पळायची चर्चा होती, पण तो स्वित्झर्लंडला गेलेला अशी माहिती आता समोर आलेली आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता त्याच्या प्रत्यार्पणाची प्रक्रिया, एक्स्ट्रॅडिशन प्रोसेस काय असेल या संदर्भात सगळीकडे चर्चा सुरू झाली. घायवळला भारतात परत आणणं इतकं सोपं नाही, कारण त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा प्रत्यार्पण प्रक्रिया, एक्स्ट्रॅडिशन प्रोसेस पूर्ण करावी लागणार आहे. आता काय हा प्रकार सगळा, तर पहिल्यांदा भारतातील परराष्ट्र मंत्रालय त्या देशाच्या परराष्ट्र मंत्रालयाशी संपर्क साधेल. त्यानंतर आरोपी विरुद्ध असलेली सर्व पुराव्यांची माहिती, गुन्ह्यांची माहिती आणि न्यायालयीन दस्तावेज त्या देशाला दिले जातील. मग प्रत्यार्पण करार होईल, हस्तांतरण कायदा, प्रत्यार्पण कायदा. मात्र प्रत्येक देशाचे कायदे वेगवेगळे आहेत, त्यामुळे प्रत्यार्पण तेव्हाच शक्य होतं जेव्हा भारतानं त्या देशाशी प्रत्यार्पण करार केलेला असेल. अर्थात कायदेशीर प्रक्रिया अशी सांगते की भारतानं आतापर्यंत 40हून अधिक देशांसोबत प्रत्यार्पण करार केलेले आहेत आणि त्यामध्ये स्वित्झर्लंडचाही समावेश आहे पुणे पोलिसांच्या सुदैवानं. म्हणजेच कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यास घायवळला भारतात आणणं शक्य आहे. यापूर्वी आपण अनेक गुंडांना, डॉन लोक त्यांना आपण आणलेला आहे. उदाहरणार्थ अबू सालेमला 2005 साली आपण भारतात आणलं होतं, छोट्या राजांना 2015 मध्ये आपण आणलं होतं आणि हीच प्रत्यार्पण प्रक्रिया त्यावेळी राबवण्यात आली होती. त्यामुळे पुढील काही दिवसांमध्ये केंद्र सरकार परराष्ट्र मंत्रालयांच्या माध्यमातून पोलिसांकडून प्रत्यार्पणासाठी औपचारिक पावलं उचलली जाण्याची शक्यता आहे. पण एकंदरीत ही सगळी गुंतागुंतीची प्रोसेस आहे. निलेश घायवळला परत आणण्यासाठी पोलिसांना आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठी आणि गुंतागुंतीची प्रक्रिया पार पाडावी लागणार आहे. आता प्रश्न असा उरतो की निलेश घायवळ पळाला की पळवला गेला? त्याला पासपोर्ट सहज कसा काय मिळाला? त्याला विजा देखील इश्यू झाला, 90 दिवसांचा विजा, 3 महिने मजा मारू शकतो तो आता त्या ठिकाणी. पण आपल्याला आठवत असेल, विजय माल्या, मेहुल चौकसी, नीरव मोदी, ललित मोदी यापैकी कोणाला आणलो आपण परत? त्यामुळं अर्थात ज्याला पाठवायचंच आहे त्याला परत कशाला आणतील? त्यामुळे त्या निलेश घायवळला पाठवला की तो स्वतःहून गेला, याची उत्तर आता शोधावी लागणार आहेत. आणि पहिल्या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये जे काही आतापर्यंत घडलेलं आहे त्यात हा सगळा प्रकार पाहता या निलेश घायवळला निश्चितपणे कुणीतरी मदत केल्याशिवाय, पॉलिटिकल कनेक्शन असल्याशिवाय हे सगळं घडू शकणार नाही. Not available असा शेरा मारून सुद्धा, असा रिमार्क असून सुद्धा जर निलेश घायवळ पासपोर्ट कार्यालयातून आपला पासपोर्ट इश्यू करू शकत असेल तर मात्र त्याचे हात कुठपर्यंत पोहोचलेले आहेत हे बघा. पण हे लक्षात ठेवा, कानून के हात लंबे होते हैं, हे पण आपण लक्षात घ्यायला पाहिजे. पुणे पोलिसांवर आमचा विश्वास आहे, या निलेश घायवळला पुन्हा एकदा मुसक्या बांधून भारतात आणलं जाईल असा विश्वास आपण व्यक्त करायला हरकत नाही. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.